Ahmednagar शहरातील मुकुंदनगर येथील उघड्या हौदात पडून एका चार वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याप्रकरणी अल्ताफ सय्यदवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात इम्रान शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम एकशे पाच, एकशे पंचवीस नुसार गुन्हा दाखल झालाय. मुकुंदनगर येथील इम्रान शेख यांचा चार वर्षाचा मुलगा समर शेख हा खेळता खेळता परिसरातील शादाब किराणा स्टोअर मालक अल्ताफ सय्यद यांच्या मालकीच्या खोल पाण्यानं भरलेल्या उघड्या हौदात पडून मृत्यू झाला. संबंधित हौद अनेक दिवसापासून उघडा आहे. त्यावर झाकण बसवण्याबाबत अनेकदा नागरिकांनी सांगून देखील अल्ताफ सय्यद यांनी गांभीर्यानं घेतलं नाही. अल्ताफ सय्यद यांनी याकडे दुर्लक्ष केल्यानं त्यांचा बेजबाबदारपणा, निष्काळजीपणा यामुळे ही घटना घडली असून त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करा अशी मागणी झाल्यानंतर भिंगार कॅम्प पोलिसांनी या प्रकरणी अल्ताफ सय्यदवर गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.